Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
राज्यातील पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळांचे सकाळचे सत्र नऊ वाजल्यानंतरच सुरू होणार असल्याचे स्पष्ट संकेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेत. मुलांची झोप पूर्ण होण्याच्या दृष्टीने सकाळच्या शाळांच्या वेळा बदलण्याची सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी केली होती. याला राज्यातील पालकांनीही सकारात्मकता दर्शवली होती. सकाळी लवकर शाळा भरत असल्यामुळे मुलांची झोप पूर्ण होत नसल्याची तक्रार विद्यार्थ्यांसह पालकांमधून होत होती. याची दखल घेत राज्यातील पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळांचे सकाळचे सत्र नऊ वाजल्यानंतरच सुरू होणार असल्याचे संकेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आज दिलेत. शाळेची वेळ येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून बदलण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. नागपूर येथे ते पत्रकारांशी बोलत होते. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या उद्घाटनाप्रसंगी राज्यपाल रमेश बैस यांनी सकाळचे शाळांचे सत्र उशिरा सुरू करावे असे मत व्यक्त केले होते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.